ठिकाणी 253 सांगोला विधानसभाचे अधिकृत उमेदवार माननीय बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. उमेदवार कसा असावा याचं उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुख. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे विधानसभेत कसं नेतृत्व असावं एक एक्झाम्पल असं आहे की ते सुशिक्षित आहेत, कुठलाही कलंक नाही, चारित्र्य संपन्न आहेत आणि महत्वाचं म्हणजे भ्रष्टाचाराची कसलीही त्यांना म्हणजे कलंक लागला नाही, असे उमेदवार यावेळेस आपल्याला भेटलेला आहे. बापूसाहेबांनी आता सांगितलं की बाळासाहेब आंबेडकर ही कधी कुणापुढेही झुकले नाहीत, परंतु इथं पाठिंबा कसा काय मिळाला? बाळासाहेब आंबेडकरांचे जे विचारधारा महाराष्ट्रात लोक घेऊन चाललेले आहेत त्याच विचाराचे हे उमेदवार कदाचित बाळासाहेब आंबेडकरांना वाटलेले आहेत. आबासाहेबांचे 55-60 वर्षाचे काम केलं ते बाळासाहेब आंबेडकरांना माहिती होतं आणि तोच विचार करून बाळासाहेब आंबेडकरांनी सांगोला विधानसभेसाठी माननीय डॉक्टर बाबासाहेब यांना पाठिंबा दिलेला आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे सांगू इच्छितो की तन मन धनाने येत्या 4 दिवसात जे राहिलेले दिवस आहेत त्यांचं तन मन धन करून डॉक्टर बाबासाहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आश्वासन देतो. आणि विकासाचं बोलायचं झालं तर नंदुभाऊंनी सगळं सांगितलेलं आहे, मी काय सांगणार नाही, ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी फक्त एवढं सांगतो, तालुका शांततेत ठेवायचा असेल, तालुक्यात प्रशासकीय कार्यालयात जर सर्वसामान्यांची कामं करायची असतील, सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल, फक्त डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडून द्यावं लागेल. तुम्हाला मी परत एकदा विनंती करतो की 20 तारखेला 4 नंबरचं चिन्ह आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं शिट्टी, शिट्टीच्या बटनासमोरचं बटन दाबायचं आहे आणि प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. एवढं.